नमस्कार मित्रांनो, आज आपण मुद्देसूद या आपल्या चॅनलमध्ये मणिपूर विषयी बोलणार आहोत. मणिपूरमध्ये सर्वात मोठी शरणागती झालेली आहे. मणिपूरमध्ये ऐतिहासिक घडामोड घडली आहे. गेल्या दोन वर्षात हजारो शस्त्र चोरीला गेली आणि जातीय हिंसाचारात वापरली गेली. पण आता एक मोठा ट्विस्ट समोर आला आहे. बंडखोरांनी ती शस्त्र परत करायला सुरुवात केली आहे. पण आता का? पडद्यामागं काय घडत आहे? हा शांततेकडे जाणारा पहिला टप्पा आहे की काहीतरी मोठं घडणार आहे? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मणिपूरच्या इतिहासातील या सर्वात मोठ्या शरणागतीचं विश्लेषण करूया. शेवटपर्यंत पहा. मणिपूर गेल्या दोन वर्षांपासून अशांत आहे. तिथे मैतई आणि कुकी समुदायांमध्ये जातीय दंगली उसळल्या आहेत. मे दोन हजार तेवीसमध्ये हा संघर्ष टोकाला गेला आणि कायदा सुव्यवस्थेचा पूर्ण बिघाड झाला. या संकटामागची महत्त्वाची कारणे: मैतई समाजाला अनुसूचित जाती एस टी दर्जा देण्याच्या मागणीवरून हिंसाचार सुरू झाला. शेकडो घरे, दुकाने आणि सरकारी इमारती जाळल्या गेल्या. पोलिसांचे शस्त्रागार लुटले. सहा हजारहून अधिक शस्त्रास्त्र लंपास करण्यात आली. यामध्ये A K forty seven, sniper rifles, grenades आणि मशीन गन्स यांचा समावेश होता. बंडखोर आणि गुन्हेगार गट सक्रिय. या शस्त्रांचा वापर हत्याकांड, अपहरण, दंगलीसाठी होऊ लागला. हे शस्त्रास्त्र जातीत संघर्षाला पूर्ण युद्धामध्ये बदलू लागले. मग आता अचानक बंडखोरांनी ही शस्त्र परत का केली? सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मणिपूरचे राज्यपाल अजय भल्ला यांनी दिलेल्या अंतिम मुदतीपूर्वीच बंडखोरांनी अचानक शस्त्रास्त्र परत केली. एकूण तीनशे सात शस्त्र शरण आली आहेत. या अरंबाई टेंगेगोल या प्रमुख गटाने दोनशे शेहेचाळीस शस्त्र परत केलेली आहेत. इतर छोट्या गटांनीही पाठिंबा दिलेला आहे, ज्यामुळे एकूण शरण आलेली शस्त्र तीनशे सातवर गेलेली आहेत. परत करण्यात आलेल्या शस्त्रांचा प्रकार A K forty seven, M sixteen S sniper rifles, हातगोळे, तोफगोळे, मशीन गन्स, शॉटगन्स. पण थांबा, अजूनही पाच हजारहून अधिक शस्त्र गायब आहेत. मग ही अर्धवट शरणागती का? चला खोलात जाऊन पाहू. बंडखोरांनी शस्त्र परत का केली यामागे तीन प्रमुख कारणे आहेत. पहिलं कारण, सरकारचा कठोर इशारा आणि दडपशाही. मणिपूरच्या राज्यपालांनी फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये इशारा दिला, सत्तावीस फेब्रुवारीनंतर जर कोणाकडे श चोरीची शस्त्र सापडली तर कठोर कारवाई करण्यात येईल.
दुस सुरक्षा दल मोठ्या मोहिमेची तयार करत आहे, त्यामुळे बंडखोरांवर प्रचंड दबाव आला. दुसरं कारण, सामान्य जनतेला वाढता रोष आणि थकवा. व्यवसाय ठप्प आहेत, शाळा बंद आहेत, सामान्य जनजीवित विस्कळीत आहे. बंडखोरांवर त्यांच्या स्वतःच्या समाजाचा दबाव वाढला आहे. लोकांना शांतता हवी होती. तिसरं कारण, गुप्त कराराची शक्यता. काही तज्ज्ञांच्या मते सरकार आणि बंडखोर गटांमध्ये काहीतरी डील झाली असू शकते. त्यामध्ये त्यांनी काहीतरी क्लॉजेस ठेवले असतील. जसे पहिले क्लॉज, शरण आलेल्यांना कोणतीही शिक्षा नाही. दुसरं, काही गटांना विशेष एन आर सी म्हणजेच नॅशनल रजिस्टर ऑफ सिटीजन्स दर्जा. तिसरं कारण, स्थानिक स्वराज्य संस्थांना अधिक स्वायत्तता. हा खरोखर शांततेचा मार्ग आहे का, की ही तात्पुरती युक्ती आहे? पुढचा मोठा प्रश्न म्हणजे पुढे काय होईल? याच्या हे झाल्यानंतर महत्त्वाचे प्रश्न उद्भवतात की बाकीची पाच हजार शस्त्र परत दिली जातील का? भारतीय लष्कर आणि निमलष्करी दल मोठी मोहीम राबवतील का? ही शरणागती शांततेसाठीचा खरा टप्पा आहे की फक्त राजकीय खेळी? पुढील काही आठवडे ठरवतील हा शांततेचा प्रारंभ आहे की नव्या संघर्षाची नांदी. मणिपूरच्या या सर्वात मोठ्या शरणागतीमुळे भारताच्या अंतर्गत सुरक्षेवर मोठा परिणाम होणार आहे. पण हा खरंच उपाय आहे की तात्पुरता ब्रेक? तुमच्या मते सरकारने यावर कठोर पावलं उचलली पाहिजेत का, की चर्चा करून शांततेचा मार्ग शोधावा? तुमची मते खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, ही माहिती शेअर करा जेणेकरून लोकांना याबद्दल माहिती मिळेल. MUDDE SUD या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी बेल आयकॉन दाबा आणि अपडेट्स मिळवा. पुढील व्हिडिओसाठी भेटू. माहितीपूर्ण रहा आणि जागरूक रहा. धन्यवाद.